शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणाऱ्या नेत्यांवर आमदार भास्कर जाधव यांनी जोरदार टीका केली. ते म्हणाले, भाजपकडे मोठं वॉशिंग मशीन आहे आणि एकनाथ शिंदे भाजपसोबत गेल्यामुळे अमित शहांना भेटून त्यांनी छोटं वॉशिंग मशीन घेतलं असावं, अशा शब्दात जाधवांनी शिंदे गटावर निशाणा साधला.
असं आहे की आजपर्यंत आजपर्यंत जे जे या पक्षातून त्या पक्षात गेले त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी कारवाई सुरू आहे, त्यांच्यावर कुठली ना कुठली तरी चौकशी सुरू आहे. आणि म्हणून वॉशिंग मशीन, मोठं वॉशिंग मशीन भाजपचं आहे आणि भाजपाच्या बाजूला एकनाथ शिंदे गेलेले असल्यामुळे त्यांनी सुद्धा अमित शहा साहेबांना सकाळ संध्याकाळ भेटून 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 छोटं वॉशिंग मशीन आणलेलं असावं आणि म्हणून त्या वॉशिंग मशीनमध्ये जाऊन हे सगळे स्वतःला स्वच्छ करून घेत आहेत. परंतु ह्या सगळ्यांची कुठूनही सुटका नाही, सुटका नाही. आमच्याकडे सुद्धा काल परवा चिपळूणमध्ये एका माझ्या पक्षातून नाही पण दुसऱ्या पक्षातून एक पक्षप्रवेश झाला का, तर त्यांच्या सोसायटीची चौकशी लागली. काय चाललंय काय? चौकशा लावायच्या आणि आपल्या पक्षात घ्यायचं. मी तुमची दोन एक मिनिट घेऊ का? कालच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकरता संघाला शंभर वर्ष झाली म्हणून त्या ठिकाणी एक कार्यक्रम केला गेला. माझा प्रश्न आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचं नेहमी प्रत्येक जण या ठिकाणी कौतुक करतो आणि आम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांमध्ये वाढलो म्हणून सांगतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचार आम्ही आत्मसात केले म्हणून सांगतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला गेल्या शंभर वर्षामध्ये आपल्या विचारांची शंभर नव्हे पन्नास सुद्धा नेतृत्व तयार करता आली नाहीत. म्हणून दुसऱ्या पक्षातली तयार झालेली नेतृत्व चोरायची, आपल्या पक्षात घेऊन जायचं, त्यांना धाकदपटशा दाखवायचा, त्यांच्या पाठीमागं खोट्या नाट्या चौकशांचा ससेमिरा लावायचा आणि त्यांना आपल्या पक्षात घेऊन जायचं आणि आपल्या पक्षात गेल्यानंतर त्यांना पावन करून घ्यायचं. आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये धुळ्यापासून सिंधुदुर्गापर्यंत कुठल्याही नेत्याचं नाव घ्या, जो भाजपमध्ये गेला तो भाजपच्या विचारानं, संघाच्या विचारानं, तो त्या ठिकाणी विश्व हिंदू परिषदेच्या विचारानं प्रेरित होऊन गेला काय? असा एक माणूस मला दाखवा. सगळे जे गेलेत ते कुठल्या ना कुठल्या तरी चौकशीच्या भीतीनं, जेलच्या भीतीनं, ससेमारीच्या भीतीनं, म्हणजे आपल्या चौकशीच्या ससेमारा जो लागलाय, मिरा लागलाय, त्याच्या भीतीनं गेलेले आहेत. मी हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघांचा शंभर वर्षाचा पराभव समजतो. हा पराभव आहे शंभर वर्षाच्या तपश्चर्येचा, हा पराभव आहे. मी तुमच्याच एका इलेक्ट्रिक चॅनलने भारत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंभर वर्षाची वाटचाल दाखवल्याचा कार्यक्रम मी बघितला.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या एका कार्यक्रमाला एकोणीसशे तेहतीस साली महात्मा गांधी गेल्याचं आपण दाखवलं. एकोणीसशे बावन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिल्याचं आपण दाखवलं. एकोणीसशे बासष्ट साली चायनाबरोबर युद्ध झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरूंनी संघाबद्दल गौरवोद्गार काढल्याचं त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये मी बघितलं. मला प्रश्न विचारायचा आहे भाजपला की एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरला तुम्ही आणीबाणी आली आणीबाणी आली म्हणून सांगता, त्या आणीबाणीमध्ये जे जे जेलमध्ये गेले, जे जे जेलमध्ये जाणार होते त्यांच्या समोर काँग्रेसने कधी असा प्रस्ताव ठेवला होता काय की तुम्ही काँग्रेसमध्ये या, आम्ही तुमची आणीबाणीच्या कारवाईतून सुटका करतो, असं कधी काँग्रेसने सांगितलं होतं काय? नाही. तुम्ही तुमच्या पक्षामध्ये माणसांना घेताना या कारवायांच्या भीत्या दाखवता आणि तुम्ही त्यांच्या पक्षामध्ये घेता. ज्या अर्थी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधीजी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यांनी त्या त्या वेळेला आर एस एस बद्दल गौरवोद्गार काढले, याचा अर्थ की त्यांच्याजवळ राजकीय सभ्यता होती. आज शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये तुमच्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही काँग्रेसने केलेल्या चांगल्या कार्यक्रमाचं कुठं कौतुक केल्याचं मी पाहिलं नाही, मला दिसलं नाही. याचा अर्थ काँग्रेस जवळ राजकीय सभ्यता होती, आपल्याजवळ आहे का हीच त्या लोकांनी तपासावी.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.